रोलिंग आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमी दादर येथे आज लाखोचा समुदाय जो आहे अभिवादन करण्यासाठी उसळल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अशातच ऊन, थंडी, वारा, वादळ यापासून संरक्षण व्हावं यासाठी त्यांच्यासाठी आरोग्य यंत्रणा देखील सक्षमपणे या ठिकाणी उभारल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर लाखो अनुयायी चार, पाच आणि सहा या तीन दिवसामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर येतात आणि त्यांना कोणत्याही प्रकारच्या त्यांच्या आरोग्यावर परिणाम होऊ नये याची दक्षता देखील इथे घेतली जात आहे. आरोग्य व्यवस्था आणि टीम या ठिकाणी सक्षमपणे कार्यरत आहे. चेअरमॅन आपल्यासोबत या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतो. मोठ्या प्रमाणावर गर्दी आहे, निशुल्क वैद्यकीय सेवा देण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. सर, काय नाव आपलं? प्रचंड गर्दी या ठिकाणी दिसते, गरजू, गरजवंत आणि सर्व जे अनुयायी आहेत ते या ठिकाणी या सेवेचा लाभ घेत आहेत. काय सांगाल, एकूणच कशी यंत्रणा राबते आपली?
जय भीम. अ, मी Parag Shankar Ramteke, Chairman, All India S C S T Employees Welfare Association, Mumbai. आम्ही All India S C S T Employees Welfare Association मुंबईच्या माध्यमातून आणि O N G C R O ह्या ह्या दो यांच्या विद्यमाने दरवर्षी पाच आणि सहा डिसेंबरला इथे द- दादर इथे आपल्या शिवाजी पार्कला मे मेडिकल कॅम्प आणि म्हणजे अ, वैद्यकीय शिबिर, हे दोन दिवसाचं शिबिर आम्ही आयोजित करत करत असतो. दरवर्षी आम्ही इथे जे लाखो अनुयायी भारतातल्या कानाकोपऱ्यातनं येत असतात बाबासाहेबांना अभिवादन करायला, आज अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिवसाच्या अनुषंगाने चार आणि पाच, चारला नाही, आम्ही चारला याचं उद्घाटन केलेलं आहे. पाच आणि सहा ह्या दोन दिवशी इथे मेडिकल कॅम्प म्हणजे वैद्यकीय शिबिर याचं आयोजित केलेलं आहे. या अनुषंगाने आम्ही इथे अडीच हजार, आज पाच तारीख आहे, आज अडीच हजार लोकांना आम्ही अ, मु- अ, निःशुल्क अ, चष्म्यांचं वाटप करणार आहोत आणि उद्या अडीच हजार जे आहेत येणारे भाविक त्यांना आम्ही वाटप करणार आहोत. टोटल असं आमचं पाच हजाराचं टार्गेट आहे ह्या ह्या वर्षीचं. त्यासोबतच अ, सात हजार लोकांना आम्ही औषधी अ, म्हणजे अ, त्याची सेवा आम्ही देऊ शकतो या हिशोबाने आम्ही इथे अरेंजमेंट केलेली आहे. तुम्ही बघत असाल की भारताच्या कानाकोपऱ्यातनं इथे लोक आलेले आहेत. बाबासाहेबांचा जे एक उद्देश होता की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, समाजाच्या अ, त्या लोकांसाठी तुम्ही काम करा ज्या ज्यांच्यासाठी तुम्ही अ, म्हणजे शिकला आहात. तर पेबॅक टू सोसायटीच्या माध्यमातून twenty percent of your income you have to give to your society, payback to your society. त्याच माध्यमातून आम्ही तोच एक उद्देश आमचा ह्या ठिकाणी आम्ही साध्य करत असतो की ओ एन जी सीच्या माध्यमातून आम्ही हा जो मेडिकल कॅम्प आहे हा आयोजित केलेला आहे आणि पाच हजार लोकांना आम्ही चष्मे, त्यासोबत त्यांचा डोळ्यांचं निदान आम्ही करत असतो. आमचे मेडिकल टीम जी स्वतःची आमची ओ एन जी सीचीच आहे, ती मेडिकल टीम आहे, इथे पॅरामेडिकल टीम आहे, जे औषधी वाटत आहेत ते पण आमचे मेडिकलचेच लोक आहे, आमचे ओ एन जी सीचे लोक आहेत आणि जे इथे लोक काम करतायत ते पण आमचे ओ एन जी सीनच आहेत. तर आम्ही हे दोन दिवसाची सेवा जी देत असतो, तर या माध्यमातून आम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही हे आवाहन करतो की हे जे दोन दिवसाचा हा शिबिर आहे याचा तुम्ही लाभ घ्यावा आणि तुम्ही आमच्या ओ एन जी सीच्या ह्या स्टॉलवर यावं आणि तुमच्या औषधीचा तुम्हाला जो आम्हा म्हणजे आम्हाला जे काही करता येईल ते आम्ही तुमच्यासाठी काही करू शकतो. सोबतच इथे दोन ॲम्ब्युलन्स आहेत ज्या अतिदक्षतासाठी आम्ही ठेवलेल्या आहेत इमर्जन्सीसाठी, ते चोवीस तास इथे उपलब्ध आहेत. कधी कोणाला काही त्रास असला तर आम्हाला कॉन्टॅक्ट करावं आणि तो आम्ही तुम्हाला ॲम्ब्युलन्सची पण सुविधा आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ.
एकूणच इथे येणाऱ्या अनुयायांसाठी जर काही तत्काळ आणि आपत्ती काळामध्ये कुणाला जर काही तब्येत अधिकच बिघडली तर त्यासाठी त्या ठिकाणी रुग्णवाहिकाची व्यवस्था देखील आहे. सर, काय सांगा?
हे गरजेचं आहे, कारण की एवढा मोठा मॉब सांभाळायला आपल्याला आम- आमचे ओ एन जी सीचे चाळीस पंचेचाळीस व्हॉलेंटियर्स तयार आहे. बाहेर पूर्ण रांग नियंत्रित करत आहे. आम- इथे जेवढे आहेत तेवढे बाहेर पण आहे आणि सर्वांना प्रॉपर रजिस्ट्रेशन करून आतमध्ये घ्यायचं आहे. कुणाला पण ध- जरा धक्का नाही लागला पाहिजे. आणि बघा तुम्ही हे बघा, ते आमच्या डॉक्टरची टीम सगळी कामाला लागली आहे. औषधाचं प्रॉपर डिस्ट्रीब्युशन होते का ते पण बघायचं आहे. प्रत्येकांना कुठे काही अ, असुविधा व्हायला नको. हेच आमचं बाबासाहेबांचं समर्पण आहे आमचं त्यांच्या याला. धन्यवाद.
सामाजिक बांधिलकी उपक्रमाच्या अंतर्गत जर आपण बघितलं तर या ठिकाणी हजारो जे रुग्ण आहेत किंवा कुणाचंही आरोग्य बिघडू नये याची दक्षता या ठिकाणी घेतली जात आहे. मोठ्या प्रमाणावर संपूर्णतः आरोग्याची साठी लागणारे जे औषधं आहेत, वैद्यकीय डॉक्टर आहेत, त्यांची टीम या ठिकाणी कार्यरत आहे. याबरोबरच संपूर्ण व्यवस्थापनाची टीम देखील या ठिकाणी आहे. कुठेही कुणालाही कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये याची काळजी घेतली जाते. शिस्तबद्ध पद्धतीने रांगेत उभे राहून सर्वांचं चेकअप या ठिकाणी केलं जातं आणि निशुल्क पद्धतीने त्यांना औषधाचा पुरवठा देखील केला जात आहे. अशा पद्धतीनं चैत्यभूमीवर ज्या पद्धतीनं लोक दूरवरून येतात, अनुयायी राज्य आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून येतात, त्यांच्या सदृढ आणि निरोगी आरोग्यासाठी काळजी पुरेपूरपणे घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी दादर, मुंबई.